नांदगाव खंडेश्वर येथील मंजिरी या विद्यार्थिनीची Poland येथे होणाऱ्या World Archery Championship करता भारतीय संघात निवड झाली आहे. सध्या मंजिरी सोनिपत येथे सुरू असलेल्या सराव शिबिरात सराव करत आहे. ही स्पर्धा 9 ते 15 ऑगस्ट दरम्यान Poland येथे होणार आहे. मंजिरी ही अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खांडेश्वर येथील सावनेर या छोट्या गावातील आहे.
एकलव्य धनुर्विद्या क्रीडा अकादमीत आणि एकलव्य गुरुकुल स्कूलमध्ये वर्ग 9वीची ती विद्यार्थिनी आहे. ती सुरुवातीला आल्यानंतर वुडनवर तिने 2 वर्ष सराव केला आणि तिची फिजिक्स आणि तिची जी हाईट आणि पर्सनॅलिटी आहे ती पाहून मी तिला रिकव जे आंतरराष्ट्रीय आणि ऑलिम्पिकमध्ये जे खेळल्या जातो त्यामध्ये मी तिला शिफ्ट केलं आणि माझा तिने विश्वास सार्थ करून तिने आज जे सोनीपत येथे ट्रायल झाल्या india च्या, त्यामध्ये ती भारतामधून प्रथम क्रमांकावरती आलेली आहे.
माझं नाव मंजिरी अलोने. मी इथे एकलव्य गुरुकुल स्कूल इथे 9व्या वर्गात शिकते आणि तिथल्याच अकॅडमीमध्ये सराव करते. माझे आता सोनीपत इथे ट्रायल झाल्या, तिथे निवड झाली आहे, भारतातून प्रथम क्रमांक आला आहे आणि आता Poland इथे वर्ल्ड चॅम्पियनशिप होणार आहे, त्याच्यासाठी निवड झाली आहे.
आता Poland येथे होणाऱ्या वर्ल्ड चॅम्पियनशिप करता ती भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. विशेष बाब म्हणजे एकलव्य धनुर्विद्येमध्ये नियमित सराव घेणारे कोच अमर जाधव यांची देखील भारतीय संघाचे प्रशिक्षक म्हणून निवड झाली आहे.
स्पोर्ट्समध्ये करिअर करायचं आहे त्यांनी नक्कीच आमच्या एकलव्य धनुर्विद्या अकादमीत सरावाकरिता यावा आणि आमचं हे सर्व हे निःशुल्क आहे. आम्ही यांच्याकडून कोणती फीज घेत नाही. फक्त आम्हाला देशाकरिता एक खेळाडू चांगले तयार करायचे आहे. आमचा हाच एक उद्देश आहे की जेणेकरून आपण देशाला आंतरराष्ट्रीय खेळाडू देऊ शकलो पाहिजे.
मंजिरी आणि जाधव हे दोघेही भारतीय संघासोबत Poland ला जाणार आहेत. यामुळे या दोघांचं सर्वत्र कौतुक होत आहे.